नवीन आला पुन्हा एकदा माझ्याच अपार्टमेंटमध्ये. पुन्हा तिघं. त्याची फ्लाईट लेट नाईट पोचली. एअरपोर्टवर रिसीव्ह करायला मी गेलो होतो. तो कधी झोपला कळलं नाही. जेटलॅग. मी सकाळी नेहमीसारखा बाहेर पडलो तेव्हा तो झोपलाच होता. सकाळी सकाळी उठून अंबिका त्याला भेटायला उतावीळ झाली होती, पण मी तिला थांबवलं. झोपू दे म्हणून सांगितलं. अंबिकाला काय मनात आलं त्याची काळजी घ्यायला का कशाला माहीत नाही. घरीच थांबली. मी निघून गेलो. संध्याकाळी घरी आलो तर खोलीत अंतर्वस्त्रांसकट बचकभर कपड्यांचा ढीग. घरात सिगारेटचा वास भरून राहिला होता. हे दोघेही गायब. म्हणे सगळ्यांची ओळख करायला गेले होते. अंबिकाताईंचा उत्साह फसफसून ओसंडत होता. चला, मित्र मिळाला होता तिला, म्हणजे मी सुटलो. पण यावेळी माहोल वेगळा होता. गेल्यावेळी मनोज होता तेव्हा भारतातल्या 3 प्रदेशांतली लोकं एकत्र राहत होती. आता 2 वर्सेस 1 झालं. मी एकटा पडलो. प्रश्न जेवणाचा होता. मी आणि अंबिका शाकाहारी होतो. कधी विचार करावाच लागला नाही. पण नवीन महाराजांना रोजचं जेवण नॉनव्हेज शिवाय घशाखाली उतरत नव्हतं. अंबिकाताईंना त्याचा कळवळा आला. त्यांनी चिकन बनवणे शिकून त्याचे चोचले पुरवण्याचा घाट घातला. तेही तिच्या वागण्याचा विचार करता बरोबरच होते म्हणा. मला नाही का ती आमरस खायला घालत होती. नशीब एवढंच अजून ती मी पण नॉनव्हेज खाते म्हणत नव्हती. तिच्या नाममुद्रांकित पूर्वजांचं सुकृत असावं. मात्र आता तिची टकळी बंदच होत नव्हती. ते दोघंही अगम्य भाषेत अतर्क्य काळ बोलत राहायचे, समोर टीव्ही सुरू असला तरी. आणि ह्या संभाषणात मला कुठेही जागा नसायची. सुरुवातीला मला याचं वैषम्य वाटलं, नंतर बरं वाटलं. गेले 6-8 महिने अंबिकाशी न बोलून वा अगदी जुजबी बोलून तिची कुचंबणा केल्याचा ती वचपा काढत असावी असा माझा वहीम होता. अर्थात तिच्या मनात असल्या भावना येणं शक्य नव्हतं. एवढी ती निर्व्याज होती. छक्के पंजे वगैरे तिला काही माहितीही नव्हते. आमच्या कंपनीत एक प्रथा होती. जर एखादाही माणूस आपली भाषा न समजणारा असेल तर सरळ राष्ट्रभाषेत वा इंग्लिशमध्ये बोलायचे. इस्पेशली कस्टमर साईटला. तिथे इंग्लिशशिवाय दुसरी भाषा चालायची नाही. अगदी आमच्या आमच्यात सुद्धा. ह्या दंडकाला ऑफकोर्स घरी हरताळ फासला जायचा पूर्णविराम. पण ही परिस्थिती जरा बिकट होती. मात्र मी स्पष्ट शब्दांत त्यांना सांगितलं होतं की क्लायंट साईटला जर चुकूनही मला ते दोघे व्हर्नॅक्युलरमध्ये संभाषण करताना सापडले तर याद राखा. माझ्या सुदैवानं एका इतर अपार्टमेंटमध्ये नवीनची लवकरच सोय झाली आणि मला जरा शांतता लाभली. माणूस गदळ होता. एकतर 6 फुटी उभा आडवा वाढलेला रेडा, अत्यंत अस्वच्छ, सदैव सिगारेट अन सांच्याला बियर. इतक्या टापटीपीत राहणारी, टायपिंग सोडून सगळं निगुतीनं करणारी अंबिका कसं काय हे सगळं सहन करून त्याच्याशी तासनतास संवाद करू शकत होती कोण जाणे. काय मेतकूट जमलं होतं कळत नव्हतं. इथे खायला करून ती त्याला त्याच्या अपार्टमेंटमध्ये देऊन यायची. त्यांच्या समभाषिक लोकांनी मला हे जरा पातळी ओलांडून जात आहेत हे सूचित केलं होतं, पण मी हात झटकले. सज्ञान लोकांच्या परस्पर संबंधांत पडण्यात मला काही गम्य नव्हतं. काम व्यवस्थित होतंय ना मग बास.
आता मला भारतात सुट्टीवर जायचे वेध लागले होते. गणपतीचा काळ होता. मी नेहमी याच सुमारास एखादा महिना परत येत असे. काय सुख असतं पुण्यात या काळात, आहाहा. मी 25-30 वर्षांपूर्वीची बाब सांगतोय. हां, 2 वर्ष होत आली होती मला भारतात परत येऊन. पण दैव माझं असं की अंबिकाताईंची वार्षिक सुट्टीही तेव्हाच आली होती. ओहो हो, we will go back together, असा चित्कार अंबिकेच्या तोंडून ऐकता क्षणी मी माझा प्लॅन बदलला. चायला, ही बया पाठ सोडायलाच तयार नव्हती. हा विचार येताच मीच थबकलो. स्वतःशीच हसलो. अनुरागाचा अंकुर जळला म्हणायचा. नाही, मला एक दिवस लवकर पोहोचायचे आहे असं सांगून मी धडपड करत व्हाया लंडन दिल्ली मुंबई असं पुण्याचं तिकीट काढलं. ती प्रोजेक्ट कोऑर्डिनेशनसाठी 2 दिवस पुण्यात थांबून पुढे गावी जाणार होती. तिचं दुसऱ्या दिवशीचं व्हाया लंडन मुंबई तिकीट काढलं. हुश्श. पण दैव म्हणतं नाही. मी फ्लाईट पकडली आणि कर्मधर्म संयोगानं काहीतरी टेक्निकल फॉल्ट आल्यानं ती अर्ध्या रस्त्यात कुठेतरी उतरवली गेली. मग काय, एक रात्र तिथे काढली आणि दुसऱ्या दिवशी वेगळ्या विमानानं लंडनला प्रयाण केलं. माझं डेस्टिनेशन मुंबई असल्यानं एअरलाईननं तिकीट बदलून मला डायरेक्ट मुंबई फ्लाईटला बसवलं. आता अशा प्रवाशांची जी गत होते तीच माझी झाली. धावपळ, मरमर, चिडचिड. वॉशरूम जवळच्या सगळ्यात शेवटच्या लाईनीत मला सीट मिळाली. नशिबाने अख्खी रो रिकामी होती. मला तशीही फ्लाईट वगैरेमध्ये दणकून झोप लागते. इथे तर मानसिक ताण होता, श्रम होते. लगेच झोप लागली. कधीतरी जाग आली. बाजूला बघतो तर अंबिका. भूत बघितल्यासारखा दचकलो. Oh, I was going to washroom and I saw you here. I was so surprised, you know. You were sleeping, so I brought my stuff down. How come you are in this flight? मला फ्लाईटमध्ये बघून ती म्हणाली, आता इथेच येऊन बसते. कप्पाळ. माझी भयंकर चिडचिड झाली. तिची दुसऱ्या दिवशीची फ्लाईट होती ना, ती हीच. तिच्यापासून दूर पळत होतो. तर दैव म्हणतं नालही. पण त्याही अवस्थेत मला तिच्या निरागसतेचं नवल वाटलं. मुंबईला एअरपोर्टवर घ्यायला मित्र आले होते. त्यांना कळेना चायला, हा एकतर न कळवता एक दिवस उशिरा आला. आम्ही सगळे इकडे काळजीत. आणि येताना बरोबर डायरेक्ट चिकनी पोरगी घेऊन आला. मग अंबिकेला केकेका सँडीजला बसवला आणि मी मित्रांसोबत पुण्याला आलो. नवीन महाशय मात्र रगेल आणि रंगेल निघाले. वागणं बोलणं रफ होतंच. एकंदर कस्टमर साईटला तिथल्या लोकांशीही त्याला नीट वागता आलं नाही. नाईट क्लब्स, पब इथे जाण्यात त्यांना भलताच इंटरेस्ट होता. तो शुक्रवार शनिवार रात्र रात्र बाहेर असतो असा रिपोर्ट येऊ लागला. त्याच्या कामावर कस्टमर नाखुश आहे हे कळलं आणि मी त्याला वॉर्निंग दिली, पण फार बदल झाला नाही. मग मात्र मी त्याची गठडी वळण्याचा निर्णय घेतला. वर्षाच्या आत त्याच्या हातात परतीचं तिकीट ठेवलं. अंबिकानं त्याच्या वतीनं खूप रदबदली केली, पण कंपनीचं नाव खराब होण्याचा धोका मी पत्करू शकत नव्हतो. I had to put my foot down. रविवार हा त्याचा प्रयाणाचा दिवस. शनिवारी सकाळीच त्याच्याबरोबर बसून सगळा हिशेब पूर्ण केला. आता तो मोकळा होता, आम्ही मोकळे. दुपारची झोप आटपून मी सोफ्यावर सांडलो होतो. एका हातात चहाचा कप, दुसऱ्या हातात कुठलंसं पुस्तक. उन्हाळ्याचे दिवस होते. पंखा गरगरत होता, पण उघड्या दारातून गरम वारे घुसत होते. समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यांचा दमटपणा जाणवत होता. अचानक अंबिका तीरासारखी घरात घुसली. पुस्तकातून डोकं काढून मी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा रडवेला दिसत होता. गेले कित्येक दिवस तिची धुसफूस चालली होतीच. त्याचा माझ्यावर परिणाम होण्याची शक्यता नव्हती, ते तिलाही ठाऊक होतं. येऊन खुर्चीत बसली. माझ्याकडे रोखून बघत होती. ती चिडली होती हे उघड होतं. मी चहाचा कप खाली ठेवला. माझा चेहरा प्रश्नांकित झाला होता. तिच्या पुढच्या विधानानं मात्र मला धक्का बसला. विधान, आरोप, तुला माझ्याबरोबर एकटं राहायचंय म्हणून तू त्याला विनाकारण परत पाठवतो आहे. मी सुन्न झालो. या आरोपाचा धनी होण्याजोगतं मी काय केलं होतं? काय घडलं होतं माझ्या हातून? धक्क्यातून सावरायला मला सेकंदभर लागला. मग मात्र मला भयंकर राग आला. संतापाची शिळक मस्तकात गेली. What bullshit! हातातलं पुस्तक फेकून मी ताडकन सोफ्यावरून उठलो. शक्य असतं तर तिच्या कानाखाली. आई बहिणीवरून शिव्या माझ्या तोंडावर आल्या होत्या. माझ्या चेहऱ्यावरचे क्रुद्ध भाव बघताच अंबिका भानावर आली. Sorry, sorry Abuva, I didn't mean that. I never meant that. You know it. I don't know what made me say that. Please forgive me. मग मात्र तिचा बांध फुटला. ती हमसून हमसून रडायला लागली. What the hell! तिच्याकडे पाठ फिरून मी दाराजवळ बाहेर नजर लावून उभा राहिलो. तिच्या हुंदक्यांचा आवाज माझ्या कानी पडत होता. इतर वेळी सगळ्या टवाळांना धिटाईनं तोंड देणारी अंबिका मी पाहिली होती, पण हा विकल अवतार नवा होता. आणि इतका हिडीस आरोप. Completely out of character for her. Must be extenuating circumstances. कुणीतरी कान भरले असतील. माझा राग हळूहळू मावळला. बच्ची है, छोड दो साला. मी जागचा हललो, वळलो. काय काय भोगावं लागत असेल तिला. इतक्या वर्षांत पहिल्यांदाच मी पुढे होऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवला. Don't worry Ambika, शांत हो. किचनमध्ये जाऊन मी पाणी घेऊन आलो. कड ओसरल्यावर ती म्हणाली, please please forgive me, please. ती आता माझ्याकडे पाहते आहे हे लक्षात आल्यावर मी तिला हळूच विचारलं, पण तो आरोप भयानक होता. का वाटलं तुला असं? तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटले. जोरजोरात नकारार्थी मान हलवत ती म्हणाली, I was wrong, wrong. तू आजपर्यंत कायम माझी पाठराखण केली आहेस एखाद्या भावासारखी. मला कधीही तुझ्याबरोबर एकटं राहायला भीती वाटली नाहीये. I owe a lot to you for that sense of comfort, security. तिला पाण्याचा ग्लास देऊन मी परत माझ्या जागी येऊन बसलो. थोडा वेळ शांतता होती. फक्त डोक्यावर गरगरणाऱ्या पंख्याचा आवाज येत होता. पण मला बॉडीगार्डबरोबर आयुष्य काढायचं नाहीये. मला आयुष्य फुलवायचंय, खुलवायचंय, सजवायचंय. जणू स्वतःशीच बोलावं तसं म्हणाली. चायला, काय म्हणाली ती? बॉडीगार्ड. मी. तिच्या बोलण्यात आवेग होता. मला त्याच्याबरोबर राहायचंय. तिच्या चेहऱ्यावर असीम वेदना उमटली होती. आता मला त्याला गमवायचं नाहीये. मी खूप खूप सहन केलंय रे आजपर्यंत. एकट्यानं, धीरानं, तोंडाला कुलूप घालून. माझ्या आईवडिलांसाठी त्यांच्याकडे बघून उभी राहिले मी. पण आंतून मोडले मी मुळांपासून.
आधार हवाय मला. नाही, आता मी सहन करू शकतेय हा एकटेपणा. मन आसुसले आता. मला कुणाच्या तरी आसऱ्याची गरज आहे. मला त्याच्या आसऱ्याची गरज आहे. न राहून मी विचारलं, अगदी अशक्य झालं म्हणूनच विचारलं, नाही तर परक्यांच्या बाबतीत. अंबिका या क्षणी परकी नव्हती. Ambika, are you absolutely sure Naveen is the one? ती थबकली. तिनं हातांशी चाळा केला. तिनं वरती बघितलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. What I am absolutely sure is it's not you. मी परत अवाक. तिचा चेहरा गंभीर होता, पण तिच्या आवाजात उपहास होता का? Not anyone else. Don't get me wrong. I respect you, पण as a boss, as a colleague, as a brother. तिच्या चेहऱ्यावर तिच्या मनातली खळबळ उमटली होती. You know, जेव्हा मी इथे आले तेव्हा मी आधारच शोधत होते. घटस्फोटाच्या धक्क्यातून सावरत होते. कदाचित तुझ्याकडे आधाराच्या अपेक्षेने बघत होते, पण तुला त्याची जाणीवही नव्हती. तू साधी माझी विचारपूसही केली नाहीस. जमेल तसं तू मला लाथाडलंस. मी काही बोलणार इतक्यात तीच पुढे म्हणाली, नाही, माझी काही तक्रार नाही. तू केलंस ते बरोबरच होतं रे तुझ्या दृष्टीनं. तुझी जबाबदारी कंपनी होती, मी नाही. हेही खरंच की त्याचमुळे मी जरा सावरले. तुझ्याचसारखं मी पण स्वतःला कामात गुरफटून घेतलं, त्यातच शक्ती शोधली. पण नवीन आला आणि माझं जिणं पुन्हा पालटलं, पालवलं. तो माझा शाळामित्र. आल्या क्षणी त्यानं माझ्या हळव्या नसेवर बोट ठेवलं. त्यानं मला मोकळं केलं, दग्ध मनावर फुंकर घातली आणि जाऊ दे, तुला एवढं कळलं तरी खूपय. बाकी सगळं तुझ्या सिलॅबसचा भाग नाहीये. ती हलकसं हसली आणि माझ्या नकळत मीही स्मितावलो चामायला. I think we both understood each other perfectly. तिची विचारमग्न नजर दरवाजाबाहेरच्या लॉनवर खेळली होती. यावर्षी पावसानं ओढ दिली होती, त्यामुळे पाण्याच्या वापरावर बंधनं आली होती. नेहमी हिरवंगार असणारं लॉन आता करडं पिवळं पडलं होतं. सरत्या दुपारी लॉनपलीकडच्या मैदानात वारा धुळीचे लोट उठवत होता. हा माझा निर्णय आहे, बरोबर का? चूक आईवडील काहीही म्हणू देत, हा माझा चॉईस आहे. जाऊ दे त्याला परत. I will find my way to him. तिनं समारोप केला. It was a unique experience. पुण्यात नवीननं लगोलग रिझाईन केलं. दुसरा जॉब घेऊन युएसला गेला असं कळलं. असो, इथे आम्ही एकत्र राहत होतोच. पण त्या दिवशी जे काही घडलं त्याविषयी आम्ही पुन्हा कधीही चकार शब्द उच्चारला नाही. काही महिन्यांतच अंबिकाचाही प्रोजेक्ट संपला आणि ती पुण्याला परतली. कालचक्र फिरतच होतं. मी आता लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटीमध्ये आलो होतो. तिथे नवा प्रोजेक्ट, नवी लोकेशन लीड करत होतो. अंबिका त्या प्रोजेक्टवरही होतीच, पण ह्यावेळी ती वेगळ्या ठिकाणी राहत होती, कारण तिचं लग्न नवीन बरोबर झालं होतं. देव तरी काय जोड्या जुळवतो, धन्य. कधी त्यांच्या घरी जाणं झालं तर त्या कसायाच्या दावणीला बांधलेली ही गरीब गाय, असली विजोड जोडी बघून वाईट वाटायचं. तो पहिला तसा, हा दुसराही असलाच. जणू पुराण कथेतील शापित यक्षिणी होती तीर्थरूप. तिचं नशीबच गांडू का अतिघाईमुळे झालेल्या चुका, काय माहिती. संसाराच्या चटक्यांनी असावा.
तिचा चेहरा काळवंडला होता, तरीही त्या चेहऱ्यावरचं हास्य, तिचा उत्साह कधीही कमी झाला नाही. का कोण जाणे, कधीकधी वाटायचं की ती माझ्या डोळ्यांत काहीतरी शोधते आहे. कदाचित आधार, कदाचित तिच्या निर्णयाविषयीची नाराजी. अर्थात मी निगरगट्ट होतो. माझ्या लेखी ती आणि तिचं नशीब. तिच्या कामातला धांदरटपणा, अतिघाई चालूच राहिली, पण तिचं असणं, बोलणं, वागणं इतकं स्वच्छ होतं की क्लायंटनं कधीही तक्रार केली नाही. पुन्हा एकदा अंबिकेबरोबर राहणं नशिबी होतं. खरं तर कमनशिबी ती होती. एका रात्री आमच्या एका कलिगचा फोन आला. अंबिकेच्या घरासमोर पोलीस कार उभी आहे. अमेरिकेतही आम्ही कळपानं राहणं सोडलं नव्हतं, त्यामुळे बहुतेक सगळे एकाच अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये वा कम्युनिटीत राहत होतो. या कलिगच्या बिल्डिंगसमोरच अंबिकाचं बिऱ्हाड होतं. धावत गेलो. Domestic violence. अंबिकेचं ओरडणं ऐकून शेजाऱ्यांनी कंप्लेंट केली होती. नवीन महाराज नशेत धुत्त होते. अंबिकेचा हात पुन्हा मोडला होता. But Ambika claimed accident. शेजारी सांगत होते, आम्ही खूप वेळा कोमोशन ऐकतो, पण आज फारच झालं. पोलीसुमननं अंबिकेला बाजूला घेऊन बरीच विचारपूस केली, पण अंबिका आपल्या म्हणण्यावर ठाम होती. मग मी मध्ये पडलो. तिला पोलीसुमनला आम्ही अंबिकेची काळजी घेऊ अशी ग्वाही दिली. तिनं तोंडी वॉर्निंग देऊन नवीनला सोडला. मी अंबिकेला तातडीनं बॅग भरायला सांगितली. हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीत घेऊन गेलो. प्लास्टर घातलं. मग आमच्या अपार्टमेंटवर घेऊन आलो. तिनंही ऐकलं. 3-4 दिवस राहिली होती. यावेळी तिची सेवा करण्याची संधी मला होती. मग नवीन आला. काय बोलणी व्हायची ती झाली आणि तिची रवानगी पुन्हा दिल्या घरी केली. काय करणार? काही दिवसांतच तिनं कंपनी सोडली. ती आणि नवीन भारतात परत आले. संपर्क तुटला. आजही लिंक्डइनवर तिचं प्रोफाईल दिसतं, पण नवीनचं प्रोफाईल दिसत नाही. चांगली प्रगती केली आहे. कॉन्टॅक्ट करावासा वाटतो, पण कशाला गढे मुडदे खोदून काढावे असा विचार मनात येतो आणि मी थांबतो.